हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे एकादशी. तर एकादशीचा मला पण उपवास असतो. तर मी दर पंधरा दिवसाला एकादशी येत असते, तर मी पण धरत असते. तर एकादशी भगवान विष्णूंना प्रिय आहे ना, म्हणून व्रत एकादशीचं करते, तर मी पण करते. तर आज सोमवार आहे, तर शाळेत मुलं शाळेमध्ये गेलेले आहेत. तर आता आपल्याला थोडं म्हणलं आज एकादशीची थोडी देवपूजाची क्लिनिंग क्लिनिंग करावी आणि भांडे पण स्वच्छ करावे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने क्लिनिंग करते भांडे किंवा मग देव. तर चला आपण बघूया. तर इथं माझे देव सगळे स्वच्छ करून झालेले आहेत. तर तर मी आता पुसून घेते. तर एक एक देव असं कपड्याने स्वच्छ पुसून घेतला ना तर म्हणजे खाऱ्या पाण्याचे डाग पडत नाहीत आणि लवकर काळे होत नाहीत. त्याच्यामुळं ना असं एक एक देव असं स्वच्छ पुसून घ्यायचा. आणि बघू शकता तुम्ही देव आपले किती छान आणि किती सुंदर निघालेले आहेत. तर काही मूर्त्या अशा आहेत की त्या काळ्या झालेल्या आहेत, त्या काही निघत नाहीत माझ्याकडून, खूप प्रयत्न केला तरी पण निघत नाहीत. तर जाऊ द्या, असो आता काय. तर बाकीचे बघा तुम्ही किती छान आणि किती सुंदर निघालेले आहेत. तर आता मी इथं देवघरात देवघर पण इकडं मी स्वच्छ करून घेतले आणि आता इथं देव देव ठेवत आहे देवघरामध्ये. तर बघू शकता तुम्ही इथे मी आता एक एक मूर्ती कपड्यांनी पुसून घेतली आहे आणि आता मध्ये ठेवत आहे. तर आपण आता फुले पण मी आणलेले आहेत खाली जाऊन. बघू शकता तुम्ही आज जास्वंदाला छान अशी लाल फुलं चार आली होती, तर मग मी आणली आणि पांढरे फुलं पण आली होती ते पण आणलेले आहेत. तर आता आपण सगळे देव आपण देवारात ठेवून घेऊ. तर माझ्याकडे काही हार आहेत छोटे छोटे दोन तीन, तर ते पण मी घालून घेतलेले आहेत देवाला. बघू शकता कृष्ण किती सुंदर दिसत आहे आपला. तर आता मी दिवा लावून घेते. तर दिवा लावताना थोडं तिथं हे झालं, ते म्हणजे लवकर पेटला नाही, त्याच्यामुळे ते कसं असं पावसामुळे असे काडीपेटी थोडी सरदल्यासारखी झाली होती, त्याच्यामुळे ते दिवा लवकर लागला नाही तिथं. तर मग मी आता परत लावला. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली देवपूजा झालेली आहे. तर देवघर आपले किती सुंदर आणि किती छान दिसत आहे. तर इकडं महाराजांची पण मी पूजा केलेली आहे, एकादशी आहे ना त्याच्यामुळे. बघू शकता तुम्ही किती सुंदर लाल फुलं दिसत आहेत, असे मोठे मोठे आकाराला मोठे मोठे पण आहेत ते फुलं. तर वरती पण अशा फोटो आहेत.
तर बघू शकता असं दिसत आहे आपलं पूर्ण देवघर, किती छान आणि किती प्रसन्न दिसत आहे. तर फुलं तर बघा किती छान होते पांढरे. तर इकडे मी शाबू भिजू घातला होता रात्री, एक बटाटो बारीक चिरून घेतला आणि चार पाच मिरच्या. आता इथं मी दोन चम्मच तेल टाकून घेत आहे. तर इकडे शाबूमध्ये मी असा चमचा आहे माझ्याकडे, तर त्या दो दोन चमचे मी कूट टाकलेला आहे आणि मीठ पण चवीनुसार टाकलेलं आहे. तर तेल गरम झालं होतं तर बटाटा त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर छान असा आपण बटाटो परतून घेऊ. मिरच्या पण टाकल्या लगेचच. तर मिरच्या पण छान तळल्या की आपण शाबू टाकून घेऊ आता लगेचच. शाबू पण आता छान परतून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर इथं बनून झालेला आहे आपला शाबू. तर बघू शकता अशा प्रकारे आपली मौसूद खिचडी झालेली आहे शाबूची. तर इकडं मी दह्याला फोडणी टाकून घेतलेली आहे, दह्याची चटणी बनवून घेतलेली आहे. मिस्टरांना आवडती म्हणून दह्याची चटणी बनवली आहे मी. तर मुलांना डब्बा दिला होता, तर ती भाजी पण थोडी शिल्लक राहिली होती, ती पण आहे कढईमध्ये. आणि इकडे पोळ्या पण बनवून झालेल्या आहेत आपल्या, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आजचा मेनू आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू.